हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी गणपती बाप्पांसाठी भरपूर दिवस टिकणारे चविष्ट आणि खुसखुशीत मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 2 वाटी हा मैदा घेतलेला आहे, पाऊण वाटी दूध घेतले. मैद्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आणि 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने चांगलं फेसून घ्यायचं, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला तूप चांगलं लागलं गेलं पाहिजे, म्हणजे मोदक खुसखुशीत होतात. असा मुटका झाला पाहिजे पिठाचा. पीठ मळण्यासाठी पाण्याऐवजी दुधाचा वापर करणार आहे. दूध हे साधंच घ्यायचं, खूप थंड किंवा गरम नाही घ्यायचं. आणि थोडं थोडं घालत घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ घट्टच पाहिजे, म्हणजे मोदकाला छान कळ्या पाडता येतात आणि मोदक फुलासारखे छान दिसतात. पीठ मळून झालेलं आहे, परंतु ते पुन्हा एकदा चांगलं जितकं मळता येईल तितकं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे मोदकसुद्धा छान होतात, खुसखुशीत होतात. 2 वाटी मैद्यासाठी पाऊण वाटी दूध घेतलं होतं, त्यातलं फक्त 1 ते 1.5 चमचा दूध शिल्लक आहे. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास भिजू द्यायचं आहे झाकण ठेवून. सारणासाठी इथे मी 2 वाटी खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. पाऊण वाटी साखर घेतली, त्यामध्ये 4 ते 5 हिरवी वेलची घालून त्याची पावडर करून घेणार आहे. 3 ते 4 चमचे काजू बदामाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ व्यवस्थितपणे भिजलं गेलेलं आहे आणि सारणसुद्धा व्यवस्थित तयार आहे. यामध्ये वितळलेलं 2 चमचे तूपसुद्धा घालून घेतले. पिठाच्या छोट्या आकाराच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. खूपच पातळ किंवा खूप जाड नाही लाटायच्या. चपाती जशी बनवतो अगदी तशीच ही पुरी लाटून घ्यायची आहे. जाड लाटली तर मोदक चांगले लागत नाही. 3 बोटांच्या साह्याने पारीला छान कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि खूप सुंदर अशा कळ्या पडल्या आहेत. आता यामध्ये अलगद सारण भरायचे. अगोदर सारण भरून नंतर सुद्धा कळ्या पाडता येतात, पण हे सोपं जातं. आणि कडा अलगद एकत्र जुळवून मोदक बंद करायचा आणि नाजूक टोक किंवा शेंडा काढायचा. जास्तीचं पीठ असेल तर काढून टाकायचं.
पारीच्या आत एका हाताचा अंगठा ठेवायचा आणि दुसऱ्या हाताच्या बोटाने अशा पद्धतीने कळ्या करून घ्यायच्या आहेत. खालपासून वरपर्यंत अगदी व्यवस्थित कळी प्रेस करून घ्यायची, म्हणजे मोदकाला आकार छान येतो, कळ्या छान दिसतात. पीठ घट्ट मळले की कळ्यासुद्धा छान पाडता येतात. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरले तरी चालेल, मोदक छानच होतात. पण हे मोदक लूज न पडता अगदी 10 ते 15 दिवस खुसखुशीत राहतात, व्यवस्थित राहतात. आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत, अगदी फुलासारखे छान दिसत आहेत. आता हे तळून घ्यायचे आहेत. आपण एका बाजूला तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आणि नंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला गुलाबी रंगावर मोदक खमंग असे तळून घ्यायचे आहेत. आतपर्यंत मोदक व्यवस्थित तळले पाहिजेत. मोठा गॅस ठेवला तर वरतून लाल आणि पारीची आतली बाजू कच्ची राहील आणि मग खायला चांगले वाटत नाहीत. एकसारखी बाजू बदलत राहायची, मोदक खालीवर करत राहायचे, व्यवस्थितपणे मोदक तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मोदक खूप छान असे तळले गेलेले आहेत आणि हे मोदक खुसखुशीत होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. असेच बाकीचे मोदकसुद्धा आपण तळून घेणार आहोत. याआधी मी मोदकाचे 5 प्रकार टाकले आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि सारणामध्ये 2 वाटी खोबऱ्याच्या किसासाठी 1 वाटी पिठी साखर घ्यायची आणि सगळे मोदक एकसारखे व्यवस्थित बनवायचे. सगळे मोदक आता आपले इथे तयार झालेले आहेत. हे मोदक 15 ते 20 दिवस अगदी व्यवस्थित टिकतात. एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे आणि खूप खुसखुशीत असे हे मोदक होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. याचप्रमाणे तुम्ही गव्हाचे सुद्धा मोदक बनवून बघा. तुम्ही सुद्धा असे मोदक नक्की बनवा. कमेंटमध्ये कसे झालेत ते सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.